साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकाराची जाण ठेवून सर्वांच्या प्रती मंगलमैत्री. तर आपला विषय काय होता?
दान महामात्याचे श्रेष्ठ दान.
महामात्याचे श्रेष्ठ दान.
महामात्याचे विक्रम मांस भोजन दानाचा
आमगंध सुत्त सांगा. आमगंध.
विशिष्ट अन्नसेवन, अन्नसेवनाचा दुराचार नाही. आज आपण ज्या सुत्ताचा अभ्यास करणार आहोत ते आहे आमगंध सुत्त. आमगंध, आमगंध काय आहे?
अधोगतीचे कारण दुष्कर्म अन्न नव्हे. अधोगतीचे कारण काय? दुष्कर्म, अन्न नाही. अन्न भोजन हे दुष्कर्माचे कारण नाही, म्हणजे दुष्कर्म कारण आहे, हे अधोगतीचे कारण अन्न नाही, भोजन नाही. तर आपण आज आमगंध सुत्त याचा अभ्यास करूया. आमगंध सुत्तामध्ये भगवान बुद्धाने हा उपदेश केला. एक आमगंध नावाचा ब्राह्मण होता, त्याचं नावच आमगंध होतं. तो हिमालयाच्या हिमालय हिमालयात आपल्या शिष्य संघासह तो विहार करीत होता. हिमालयामध्ये तो आपले शिष्य घेतले आणि तो त्या ठिकाणी वास्तव्याला होता, राहत होता. तो आणि त्याचे शिष्य मत्स्यमांस खात नसत. त्यांचे शिष्य आणि तो आमगंध कधीही मांस खात नव्हता. प्रतिवर्षी आपला आश्रम सोडून ते क्षार आणि आम्ल पदार्थाच्या शोधात खाली उतरत असे. हिमालयावर वर्तवास करत होते आणि जेव्हा तो बरसातीची वेळ निघून गेली की ते आपल्या शिष्यांना घेऊन दरवर्षी आपला स्वतःचा आश्रम सोडून द्यायचा. वर्त जो हिमालयावर कुट्या बनवून राहत आहे ते सोडून द्यायचं आणि खाली उतरायचं. कशाकरिता? जे चवीचे पदार्थ असेल त्या चवीच्या पदार्थांचा आस्वाद घेण्याकरिता खाली उतरायचे आणि आंबट, तिखट, खारट, गोड अशा प्रकारचे पदार्थ मिळेल खाली म्हणून ते गावोगावी जाऊन त्याचा आस्वाद घ्यायचा, चव घ्यायची. ज्या गावात ते उतरत तेथील रहिवासी चार महिनेपर्यंत मोठ्या सन्मानाने त्यांचे आदरातिथ्य करत होते. त्यांना गौरव मिळत होता, त्यांचा मान सन्मान होत होता. सारे गावातले लोक संन्यासी आले, संन्यासी आले म्हणून त्यांचा आदर सत्कार करत होते. एकदा भगवंतानी त्या गावाला भेट दिली ज्या गावात ते लोक जात होते नेहमी चविष्ट खाण्यासाठी. त्या गावाला भगवान बुद्धाने भेट दिली. भगवंताचे धम्मनिरूपण ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले. भगवान बुद्धाची वाणी ऐकली आणि ते गोड वाटली, त्यांना ग्रहण करूशा वाटली. ते वाणी ऐकून भगवान बुद्धाचे उपासक झाले.
त्या वर्षी आमगंध आणि शिष्यगण प्रतिवर्षाप्रमाणे त्या गावात आले. तो आमगंध आपल्या शिष्यांना घेऊन दरवर्षीप्रमाणे गावामध्ये उतरला. भगवान बुद्ध तिथे आहे आणि तो पण आला. ते गावात आले असताना ग्रामवासियांनी त्यांच्या संबंधी फारसा उत्साह दाखवला नाही. आता बुद्धाप्रती उत्साह दाखवत आहे, भिक्खू संघाप्रती उत्साह दाखवत आहे सेवा करण्याचा, पण त्या संन्याशाप्रती उत्साह दाखवत नाही गावातले लोक. भगवंत मत्स्य मांसांच्या सेवनाचा निषेध करीत नाही हे त्यांना माहीत पडलं. भगवान बुद्ध कधीही मांस, मटण, मच्छी याचा निषेध करत नाही हे त्या लोकांना माहीत पडलं. कोणत्या? आमगंध आणि त्याच्या शिष्यांना. ते ऐकून खिन्न झाले, दुखी झाले. या गोष्टीचे खरे खोटे करून घेण्यासाठी श्रावस्ती येथे जेतवनामध्ये भगवान बुद्ध राहत होते, तेथे त्यांच्याकडे जाऊन तो म्हणाला, आमगंध.